सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरु दत्त चरणी अर्पण. माऊलींनो, गणपती विसर्जन झाले की लगेच पक्ष पंधरवाड्याला सुरुवात होते, नाही का? हा पक्ष पंधरवाडा म्हणजे हिंदू धर्मामध्ये याला खूपच महत्त्व आहे. या पक्ष पंधरवाड्यात आपल्या पितरांचे स्मरण करून त्यांना प्रसन्न करायचे असते, त्यांचा सन्मान करायचा हा काळ असतो. यंदा पक्ष पंधरवाडा हा काळ म्हणजे 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर असा आहे. या काळात सर्वजण आपल्या पितरांची पूजा करत असतात. तर याच्या तिथी कुठल्या, पक्ष पंधरवाड्यात काय करावे व काय करू नये ते आपण सविस्तर पाहूयात. तर पहिली तिथी म्हणजे 17 सप्टेंबर पौर्णिमा श्राद्ध आहे. 18 सप्टेंबर प्रतिपदा श्राद्ध. त्यानंतर 19 सप्टेंबर 2024 गुरुवार रोजी द्वितीया श्राद्ध. 20 सप्टेंबर 2024 शुक्रवार रोजी तृतीया श्राद्ध. त्यानंतर शनिवारी चतुर्थी श्राद्ध. 21 सप्टेंबरला महाभरणी श्राद्ध, तेही शनिवारी येते. 22 सप्टेंबरला पंचमी श्राद्ध. त्यानंतर 23 सप्टेंबरला सप्तमी श्राद्ध सोमवार. 24 सप्टेंबरला अष्टमी श्राद्ध मंगळवारी. 25 सप्टेंबरला नवमी श्राद्ध बुधवारी. 26 सप्टेंबरला दशमी श्राद्ध गुरुवारी. 27 सप्टेंबरला एकादशी श्राद्ध शुक्रवार येतो. 29 सप्टेंबरला द्वादशी श्राद्ध. त्यानंतर 29 सप्टेंबरलाच माघ श्राद्ध रविवारी. 30 सप्टेंबरला त्रयोदशी श्राद्ध येते सोमवारी. 1 ऑक्टोबर रोजी चतुर्दशी श्राद्ध येते मंगळवारी आणि 2 ऑक्टोबर बुधवार रोजी सर्व पितृश्राद्ध. तर अशा ह्या येणाऱ्या पक्षपंधरवाड्याच्या तिथी आपण पाहिल्या. तर आता आपण ह्या पक्षपंधरवाड्यामध्ये काही गोष्टी ज्या करायच्या असतात त्या शुभ मानल्या जातात व काही गोष्टी केल्यावर आपण त्यांना अशुभ मानतो. तर आता ह्या पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये कुठल्या गोष्टी कराव्यात व कुठल्या गोष्टी करू नयेत ते आपण पाहूयात. तर ह्या पक्ष पंधरवाड्यामध्ये आपल्या पितरांना आपल्याला प्रसन्न करायचे असल्यामुळे आपण त्यांची पूजा, त्यांचे तर्पण आणि पिंडदान करणे हे सर्वात पुण्यदायी मानलं जातं. आपल्या घरातील पक्ष, श्राद्ध पक्ष हे नित्यनेमाने झालेच पाहिजेत, नाहीतर घरामध्ये कलह, उत्पन्न होण्याचा संभव असतो. त्यानंतर आपण हे पक्ष श्राद्ध पक्ष केल्यामुळे आपले जे पूर्वज आहेत त्यांना जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो अशी समाज मान्यता आहे. तर हिंदू धर्मामध्ये हा जो काळ आहे हा खूप महत्त्वाचा मानला जातो. या काळामध्ये काही कामं ही अशुभ असतात. तर आता आपण पाहूयात की ह्या काळामध्ये काय करावं आणि काय करू नये. तर पितृपक्षामध्ये आपण ब्राह्मणाला अन्नदान, वस्त्रदान करून केलेलं ह्या श्राद्ध पक्षामध्ये खूप शुभ मानलं जातं. त्यानंतर श्राद्ध पक्षामध्ये कावळ्यांना, कुत्र्यांना, मुंग्यांना, गाईला दान केलेलं अतिशय लाभदायक शुभ मानलं जातं. तसेच हा काळ जो पंधरवाडा म्हणजे 15 दिवसाचा हा काळ असतो, या काळामध्ये ब्रह्मचर्य पाळावं असं सांगतात. ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्यांनी या काळामध्ये धार्मिक स्थळांमध्ये जाऊन, धार्मिक स्थळांच्या ठिकाणी जाऊन पिंडदान करावं, जसं की गया, उज्जैन वगैरे. त्यानंतर पितृ या पक्षामध्ये कांदा, लसूण अशा प्रकारचे तामसिक पदार्थांचे सेवन आपण करू नये. तसेच या काळामध्ये साखरपुडा, लग्न, वास्तुशांत वगैरे अशी शुभ कार्य करू नयेत. या पंधरवाड्यामध्ये कुठल्याही प्रकारची खरेदी, जशी की कपड्यांची, शूज वगैरे खरेदी करणे, चांदी सोने खरेदी करणे हे अशुभ मानलं जातं. त्याचप्रमाणे या काळामध्ये नख कापणे, दाढी करणे, केस कापणे हे देखील अशुभ मानले जाते. पितृपक्ष आणि श्राद्ध पक्षाच्या मध्ये ह्या काळामध्ये नवीन घरात प्रवेश करणं देखील अशुभ मानलं जातं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.